नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपण तलाठी या पदाच्या अनुषंगाने या ठिकाणी या महसूल विभागाबद्दल स्पेशल माहिती बघणार आहोत. तसं बघितलं तर तलाठी असेल, पुढच्या इतर विविध परीक्षांना महसूल विभागावर सातत्याने प्रश्न येतात आणि एक जनरल आपल्याला सामान्य ज्ञान म्हणून सुद्धा ही माहिती असली पाहिजे. आज आपण महसूल प्रशासनाचा आढावा घेणार आहोत आणि त्यामध्ये विभागीय आयुक्त हे जे पद आहे त्या पदाबद्दल माहिती बघणार आहोत. बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण महसूल विभाग किती हा प्रश्न अनेक वेळा आला आणि ते सहा महसूल विभाग आहेत. प्रत्येक विभागाचा एक प्रमुख असतो, त्यास विभागीय आयुक्त असं म्हटलं जातं. एक वरिष्ठ अधिकारी असतात, क्लास वन अधिकारी असतात आणि त्या विभागामधले सगळे जिल्हे, त्या जिल्ह्यामधले सगळे कलेक्टर यांच्यावर यांचा कंट्रोल असतो. बघा, आता ही तुम्हाला तलाठी भरतीमध्ये एक प्रश्न अनेकदा विचारला जातो की उतरंड सांगा, उतरता किंवा चढता क्रम सांगा. एकदम वरती महसूल विभागाचा जो प्रमुख आहे या ठिकाणी विभागामध्ये तो विभागीय आयुक्त आहे. त्यानंतर जिल्ह्याच्या स्तरावर जिल्हाधिकारी, नंतर उपविभागीय अधिकारी, त्यानंतर तहसीलदार तालुका स्तरावर, मंडळ स्तरावर मंडळ अधिकारी आणि शेवटी ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठी. तलाठी यांच्यासाठी नवीन पद आहे ग्राम महसूल अधिकारी. आता या ठिकाणी या प्रत्येकाचं काम काय आहे, त्या त्या पातळीवर जमीन महसुलाचं व्यवस्थापन करणे, सार्वजनिक नोंदी ठेवणे, प्रशासन आणि विकासासाठी दंडाधिकाऱ्याचे कार्य करणे, हे त्यांना त्या ठिकाणी कर्तव्य दिले असतात. प्रत्येक जिल्ह्यासाठी एक जिल्हाधिकारी आहे जे कायदा आणि सुव्यवस्थेसाठी जे जिल्हाधिकारी म्हणून सुद्धा काम करतायत. पुढे उपविभाग आहेत, त्या ठिकाणी सहाय्यक किंवा उपजिल्हाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी असतो, तहसीलदार आहे आणि त्यानंतर मग अनेक गावांचं मिळून एक मंडळ तयार केलेलं असतं, त्या ठिकाणी मंडळ अधिकारी आणि एका गावासाठी एका सजेसाठी त्या ठिकाणच्या जमिनीच्या नोंदी ठेवणं, लोकांशी प्राथमिक संपर्क साधणं, एकदम गाव पातळीवरचा एक अधिकारी महसूल विभागाचा, तो म्हणजे ग्राम महसूल अधिकारी. तर या बाबी आपल्याला माहीत असल्या पाहिजे. आता आपल्याला बघायचे विभागीय आयुक्त यांचं नेमकं काय कार्य आहे किंवा कसं असतं हे पद. प्रत्येक विभागासाठी ज्या ठिकाणी की जिल्हे असतात त्या जिल्ह्यांचा एक महसुली प्रमुख असला पाहिजे, प्रशासकीय प्रमुख असला पाहिजे त्या महसूल विभागाचा, तो असतो विभागीय आयुक्त. आता महाराष्ट्रामध्ये सहा महसुली विभाग आहे, ज्यामध्ये पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि कोकण असे सहा विभाग आहेत. आणि हे कोण असतात मग? विभागीय आयुक्त जे असतात ते एक वरिष्ठ I A S अधिकारी असतात. म्हणजे I A S म्हणजे नवीन नवीन कलेक्टर झाले आणि विभागीय आयुक्त बनले असं होणार नाहीये. वरिष्ठ लागतील, सिनियर लागतील. ते जिल्हाधिकाऱ्यांचं पर्यवेक्षण आणि मार्गदर्शन करणारे, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांवर त्यांचं कंट्रोल आहे. ते राज्य सरकार आणि जिल्हा यांच्यामध्ये समन्वय साधणारे, दुवा म्हणून काम करणार आहे. अर्थात जिल्हाधिकारी त्यांना अहवाल देतात आणि मग ते कायद्याची एक समान अंमलबजावणी होते का, आंतरजिल्हा कामकाजामध्ये समन्वय साधण्याचं काम, जिल्हा स्तरावर जे काही निर्णय झाले त्याचे अपील असेल, त्याचं पुनरावलोकन असेल, ते हाताळण्याचं काम विभागीय आयुक्तांना असतं.
विकास कार्यक्रम, त्या जिल्ह्यांचा विकास जो आहे त्या ठिकाणचा निधी, आंतरजिल्हा समस्या सोडवणे, आपत्कालीन आणि आपत्तीच्या वेळी दिशानिर्देश करणे हे कर्तव्य त्यांना पार पाडावे लागतं. आता यांच्याकडे इतर आणखी कोणत्या जबाबदारी आहेत, तर हे विविध प्रादेशिक समित्यांचे अध्यक्ष म्हणून काम करतात, अपिलीय प्राधिकरण म्हणून काम करतात, अर्धन्यायिक अशी त्यांची त्या ठिकाणी भूमिका असते. पुढे जे महसुली प्रकरण आहे त्या ठिकाणी प्रादेशिक न्यायालयासारखं हे काम करतात. आता हे प्रादेशिक दृष्टिकोनातून कायदा आणि सुव्यवस्थेचा समन्वय साधण्याचं काम करतात. विभागीय व्यवस्थापनामध्ये, आपत्ती व्यवस्थापनामध्ये यांचा महत्त्वाचा वाटा आहे. निवडणुकीच्या बाबतीमध्ये सुद्धा भारत निवडणूक आयोग थेट निवडणुकांवर देखरेख ठेवतो. त्या ठिकाणी सुद्धा त्या कलेक्टरला एक समन्वय साधण्याची जबाबदारी विभागीय आयुक्तांची असते. म्हणजे थोडक्यात काय, ते एक पर्यवेक्षक आहेत, ते एक अपिलीय प्राधिकरण आहे. म्हणजे प्रत्येक जिल्हा स्तरावर सरकारी धोरणं पाळली जात आहेत का, कायदे पाळली जात आहेत का, याची खात्री करणे, काही बाबी प्रशासकीय कायदेशीर बाबी असेल तर त्याच ठिकाणी उच्च प्राधिकरण म्हणून काम करणे हे त्यांच्याकडून केले जातं. आता विभागीय आयुक्तांचे अधिकार आणि जबाबदाऱ्या कोणत्या? बघा, मी तुम्हाला या सगळ्या पीडीएफ ज्या आहेत प्रत्येक लेक्चर या ठिकाणी घेणार आहे आणि त्याचे पीडीएफ अभ्यास कट्टा ॲपवर तुमच्या तलाठीच्या बॅचमध्ये प्रत्येक लेक्चरची स्वतंत्र पीडीएफ मी अपलोड करत जाणार आहे. बघा आता कायद्यानुसार काय जबाबदारी आहे, कोणता कायदा काय म्हणतो विभागीय आयुक्तासंदर्भात, तर जिल्हा प्रशासनावर नियंत्रण ठेवायचे आहे, विभागातील जिल्हाधिकारी महसुली कामं यांच्यावर नियंत्रण. आता या ठिकाणी जो कायदा आहे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणवीसशे सहासष्ट, त्याचं कलम सहा, त्यानुसार हे काम त्यांचं आहे. राज्य सरकार प्रत्येक विभागासाठी एक विभागीय आयुक्तांना नेमणूक करते. जिल्ह्यातले सर्व जिल्हाधिकारी, इतर महसूल अधिकारी यांच्या देखरेखीखाली कामकाज करतात. आणि मग जे सर्व जिल्ह्यामध्ये जमीन महसूल कायदे असेल, धोरणांच्या अंमलबजावणीबाबत या ठिकाणी हे मार्गदर्शन करतायत आणि देखरेख करतायत. आता दुसरा आहे अपिलीय प्राधिकरण, जे कलम दोनशे सत्तेचाळीस आहे, त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांचं अपील हे आयुक्तांकडे येतं. लक्षात ठेवा, जिल्हाधिकाऱ्यांचा जो आदेश आहे ना त्याच्यावर अपील या ठिकाणी हे काम करतात. एक न्यायालय म्हणून काम करतायत हे. काय न्यायालय म्हणून वादी आणि प्रतिवादी यांचं जर समाधान झालं नाही कलेक्टरने दिलेल्या निर्णयावर तर ते दाद मागतात विभागीय आयुक्तांकडे. हा प्रश्न आलेला आहे, असे प्रश्न येतात. म्हणजे विभागीय आयुक्त जे असतात ते कलेक्टर असेल, तहसीलदार असेल किंवा उपविभागीय अधिकारी आहेत, यांनी ज्या नोंदी केलेल्या आहेत त्यांची तपासणी करू शकतात की यांनी बरोबर केलंय का, कायद्यानुसार केलंय का, काही त्रुटी त्या ठिकाणी आहेत का, खालचे जे अधिकारी आहेत त्यांच्यामध्ये त्यात ते सुधारणा करू शकतात. म्हणजे त्यांना पुनरावलोकनात्मक अधिकार आहे कलम सत्तावन्न, कलम दोनशे सत्तावन्न, दोनशे अठ्ठावन्न नुसार.
मग ते अपिलीय याच्यामध्ये ते पुनरावलोकन करू शकतात, स्वतःहून ती बदल करू शकतात त्या निर्णयामध्ये. पुढे कायदा सुव्यवस्थेचा समन्वयक म्हणून सुद्धा त्यांचं काम आहे. जी फौजदारी प्रक्रिया संहिता आहे, सीआरपीसी ऍक्ट म्हणतो एकोणीसशे त्र्याहत्तर, त्याचं कलम वीस पाच, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचं कलम चार, याच्यानुसार त्यांच्याकडे पोलीस आणि महसूल यांचा समन्वय साधण्याचं कार्य आहे. ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. म्हणजे पोलिसांवर सुद्धा एक कंट्रोल जे म्हणतोय आपण ते त्यांचं त्या ठिकाणी आहे. पुढे आपत्ती व्यवस्थापनामध्ये जो आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाचचा आहे त्यानुसार त्यांना एक जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे प्रमुख प्रत्येक जिल्हाधिकारी असतात, त्या ठिकाणी त्यांच्याशी समन्वय साधण्याचं काम त्यांना करावं लागतं. आपण बघितलं लॉकडाऊनच्या काळामध्ये वगैरे या बाबींना आपल्याला बऱ्याचपैकी त्याची जाणीव झाली. म्हणजे विभागीय आयुक्तांना विशिष्ट राज्य योजना किंवा इतर कायद्याअंतर्गत अतिरिक्त कामं सुद्धा असू शकतात. जसं प्रादेशिक नियोजन मंडळावरती देखरेख ठेवू शकतात, विशिष्ट नगरपालिका किंवा सहकारी संस्था कायद्याअंतर्गत अपिलीय प्राधिकरण म्हणून काम करणं हे सुद्धा त्यांचं काम आहे. तर अशा पद्धतीने विभागीय आयुक्त या ठिकाणी काम करत असतात आणि त्यांचं कंट्रोल हे कलेक्टरवर असतं. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, हा नंबर आहे, तुम्हाला नवीन ॲडमिशन घ्यायचं असेल या नंबरला तुम्ही कॉल करू शकतात. तलाठी भरतीची चाणक्य बॅच चालू आहे, गणेशोत्सव ऑफर सध्या चालू आहे, बाप्पा दोनशे हा कुपन कोड आहे आणि साठ टक्के डिस्काउंट सुद्धा तुम्हाला आहे. तुम्ही जॉईन होऊ शकतात. आपल्या मित्रांना हे लेक्चर शेअर करत चला. ही सिरीज पुढे चालत राहील. महत्त्वाचे लेक्चर्स या ठिकाणी तुमच्यासाठी मी घेत राहणार आहे. थांबूया.